दिवाळीसाठी चिवडा बनवते. तर चिवडा बनवण्यासाठी मी इथं मक्याची पापडी घेतली आहे, शेंगदाणे घेतलेत, मिरची पावडर घेतली आहे, मीठ घेतलं आहे, हळद घेतली आहे, पिठी साखर घेतली आहे, जिरेपूड घेतली आहे, धनेपूड घेतली आहे, कोथिंबीर आणि लसूण वाटून घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे, भडंगचे चुरमुरे घेतलेत एक किलो. तर आता आपण चिवडा बनवायला सुरुवात करूया. बघा तेल तापले आपलं, तर आता आपण पापडी तळून घेऊया, मक्याची पापडी तळून घेऊया. बघा आता ही मक्याची पापडी आपली तळून झाली आहे. आता शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे चांगले असे लालसर होईपर्यंत भाजून घेऊया, म्हणजे कडक होते आणि कुरकुरीत लागते. तर तोपर्यंत आपण मक्याची पापडी ह्या भडंगच्या चुरमुऱ्यावर टाकून घेऊया. बघा शेंगदाणे आपले तळून झालेत. आपण कढीपत्ता तळून घेऊया. शेंगदाणे चुरमुऱ्यावरती टाकून घेऊया. कढीपत्ता पण तळून झालाय आपला. आता कढीपत्ता काढून घेऊया. तेल थोडंसं जास्त झालंय तर मी तेल काढून घेते. लसण, कोथिंबीर आणि मीठ हे कुटून घेतलं होतं, हे आता थोडं हे करून घेऊ, परतून घेऊया तेलामध्ये. आता टाकूया मीठ. मीठ तुमच्या चवीप्रमाणे टाका.
आता इथं जिरे पूड टाकते. गॅस बंद करूया आता. आता मिरची पावडर टाकूया. मिरची पावडर पण तुमच्या चवीप्रमाणे टाका. तिखट तुम्हाला पाहिजे असेल तर तिखट करू शकता, कमी पाहिजे असेल तर कमी टाकू शकता. हळद टाकूया, एक तीन चमचे हळद टाकूया. आणखीन एक टाकते. पिठी साखर टाकूया. पिठी साखर पण तुमच्या चवीप्रमाणे टाका. मी इथं दोन चमचे पोहेचा दोन चमचे टाकते. तर बघा आता हे आपण चुरम्यावर भडंगच्या चुरमुऱ्यावरती असं हे करून घेऊया. आता हे असं मिक्स करून घेऊया. तर बघा असा आपला हा भडंगच्या चुरमुऱ्याचा चिवडा तयार आहे.